भारताच्या पवित्र भूमीवर अनेक देवस्थानं आहेत, पण ज्योतिर्लिंगामध्ये पहिलं आणि सर्वात प्राचीन jyotirlinga म्हणजे सोमनाथ. गुजरातच्या सौराष्ट्र प्रांतात अरब सागराच्या किनाऱ्यावर वसलेलं हे भव्य मंदिर केवळ धार्मिकदृष्ट्या नव्हे तर ऐतिहासिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या मंदिरामागे एक भावनिक आणि पौराणिक कथा लपलेली आहे. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. पौराणिक मान्यतानुसार चंद्रदेव म्हणजे चंद्र माहीराजा याने दक्ष प्रजापतीच्या सव्वीस कन्यांशी लग्न केलं होतं, पण त्याने केवळ रोहिणीवरच प्रेम केलं आणि बाकी सर्व पत्नींकडे दुर्लक्ष केलं. यामुळे दक्ष रागावले आणि चंद्राला शाप दिला, तुझे तेज कमी होईल, तू क्षय पावशील. शापामुळे चंद्राची कांती कमी होऊ लागली, तो दुर्लभ झाला, त्याचा प्रभाव कमी झाला. साऱ्या देवांनी चिंता व्यक्त केली. शेवटी चंद्रदेव सौराष्ट्रात प्रभास तीर्थ या ठिकाणी गेले आणि तिथे त्यांनी भगवान शिवांची मनोभावाने तपश्चर्या केली. त्यांचे कठोर उपवास, अखंड ओम नमः शिवाय चा जप आणि भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले. त्यांनी चंद्राला शापातून मुक्त केलं. चंद्राचं तेज पुन्हा परत आले. त्या ठिकाणी स्वतः शिव प्रकट झाले आणि ज्योती स्वरूपात लिंगाच्या रूपांतर स्थिर झाले. म्हणून या ठिकाणाला सोमनाथ असं नाव दिलं गेलं. सोम म्हणजे चंद्र आणि नाथ म्हणजे स्वामी. इतकंच नव्हे तर या मंदिरावर इतिहासात अनेकदा आक्रमक झाला आहे. मोहम्मद गझीने इसवी सन एकशे पंचवीस मध्ये हे मंदिर लुटलं आणि उद्ध्वस्त केलं. पुढे अल्लाउद्दीन खिलजीनेही मंदिराची तोडफोड केली, पण दरवेळी हे मंदिर भक्तांच्या श्रद्धेने आणि शौर्याने पुन्हा उभं राहिलं. शेवटी भारताच्या स्वातंत्र्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांनी या मंदिराच्या पुनर्बांधणीची निर्णय घेतला आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये हे मंदिर पुन्हा एकदा उभं राहिलं, नव्या तेजाने आणि नव्या श्रद्धेने. आज सोमनाथ मंदिर हे एक केवळ jyotirlinga नाही तर भारताच्या श्रद्धेचं आणि अस्मितेचं प्रतीक आहे. समुद्राच्या गाजांमध्ये गुंजणारं ओम नमः शिवाय चा जयघोष, मंदिराचं दिव्य रूप आणि त्यामागची ही महान कथा प्रत्येक भारतीयाच्या मनात श्रद्धा जागवते.